नमस्कार मंडळींनो, मी रेखा. बघा, ब्लॉग चालू केलेला आहे. तर बघा, चिव खाली पाणी भरती आहे. तर मी स्वयंपाकाला आली, स्वयंपाक करून घेते पटापटा. आता दिदी आज तिला सुट्टी घ्यायला लावली, काय 9 वाजेस्तोवर शाळा होती. दिदी गेली शाळेत. तर चला पटापटा, दिदी येईल आता, हेवी येतील, जेवण बनवून घेऊया पटापटा आपण. तर बघा, नाश्ता, परत कपडे, भांडी सगळं करून आता निवांत बसले. दुपारी काय बनवायचं जेवण?
काय नको जेवण बनवून, नाश्ता केला सकाळी असू दे.
नको दीदी, जेवण नको आता. जास्तच वाईट दिसायला लागल्यात ना, तेल लावलंय डोक्याला पूर्ण. हो. चालते मग, आराम करते, लय थकल्या का झाले है ना. तर चल उरकूया आता जरा. माल तर काय संध्याकाळी येणार आहे, मग दुपारी लवकर जेवण चालू करू.
झोप मग जरा झोप.
झोपणारच आहे आता मी.
आता झोप.
तर या बघा सर्वांनी चहा प्यायला. तर बघा, पानपुरी आणलेली, हिला मोबाईल दिला व्हिडिओ बनवायला, खात बसली मग. तर बनवला नाही तर चालते. आता स्वयंपाक करून घेते. मग अशी गेलेली, पण आता बाहेर गेलेली, बाहेर आता आली. पटापट आता स्वयंपाक करून घेते पटा. तर आता तिकडून यायला उशीर झाला, बाहेर गेलेली मंदिरात मारुतीच्या, तिथं बी पाया बिया पडून तेल बिल वाहून आली. शनिवारी आज. तर तो दोघींना येस्तोवर कांदा बिंदा कापला, एकीनं भांडी घासून घेतली. आता बघा, मी झाडू बिडू मारून घेते सगळं. बघा बघा, पसारा बिसारा उचलला, भांडी बिंडी मांडली सगळी. तुम्हीच फोडणीचा भात घातला आहे. झाडू मारून घेते सगळं. त्या दोघीकडे अभ्यास करते ती. हे बघा. दोघी. तर बघा, या सर्वांनी जेवायला आज फोडणीचा भातच बनवलाय. तर आज बघा पुरींना काय लावलंय बघायला. कसं वाटतंय भात बनवलाय? तर मला मॅगी बनवायची तरी बी दोन. चला सर. तर बघा, आता जेवण झाले, ताटं बिटं उचलून घेते. जा, माझ्यासाठी मॅगी बनव पटकेने खायला. मा पोटच नाही भरले का झालं, मला भात नाही जमत. जा घेऊन ये जा. हे उचल पटापटा.